आपली देशी बियाणं नक्की गेली कुठे? ह्या मोठ्या कंपन्यांनी आपल्या गावाची आणि शेतीची जी दशा केली त्याची गोष्ट मी तुम्हाला आज सांगणार आहे. 1950 साली हरित क्रांती झाली. पालघर हा प्रामुख्याने भात शेतीचा जिल्हा आहे. त्याच शेतकऱ्यांना पहिल्या वर्षी अनेक कंपन्यांनी बिया, खते आणि कीटकनाशकं मोफत दिली. दुसऱ्या वर्षी फक्त बिया मोफत दिल्या, कीटकनाशके आणि खते विकत घ्यायला लावली. तिसऱ्या वर्षी जशी शेतकऱ्यांना त्याची सवय झाली तशा तिन्ही गोष्टी विकत घ्यायला लावल्या. गंमत म्हणजे चौथ्या वर्षी शेतकऱ्यांनी जे जपलेलं सोनं होतं ते कायमचं नष्ट झालं होतं, कारण त्याची उगवण क्षमताच संपली होती. आपल्या पंजोबांपासून शेकडो वर्ष जपलेलं ह्या बियाणांना पालघरचा शेतकरी कायमचा मुकला आणि शेतकरी कायमचा गुलाम झाला. खरं तर या गोष्टीला जितक्या कंपन्या जबाबदार आहेत तितकं आपण सुद्धा. तुम्ही धान्य घेताना कधी विचारता का हो की हे देशी आहे का? ज्या भारतामध्ये तांदळाच्या 1 ते 3 लाख इतक्या जाती होत्या, ज्वारीच्या 26,000 जाती होत्या, त्या सगळ्या जाती गेल्या कुठे? खरं तर या जाती लुप्त होत आहेत, याचं सोयरं सूतक तरी आपल्याला आहे का, याचा विचार करायला पाहिजे.